नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. आपण चर्चा करणार आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड आणि सोयगाव या विधानसभा मतदारसंघातील स्थितीबद्दल. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं सरळ सरळ लढत आहे असं बोललं जरी जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांच्या विरुद्ध इतर पाच पक्ष असा सामना त्या ठिकाणी बघायला मिळतोय. अब्दुल सत्तार हे महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात आहेत, तर त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि भाजप यांनी अब्दुल सत्तारांचं काम केलं नाही असं मतदारसंघामध्ये बोललं जातंय. तर विरोधात असलेला महाविकास आघाडीकडून सुरेश बनकर हे अब्दुल सत्तार यांच्याकडूनच दोन वेळा पराभूत झालेले आहे उमेदवार आहेत. ते यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कडून मैदानात उतरले आहेत आणि ते अब्दुल सत्तारांचे अलीकडील राजकारणातील विरोधक म्हणून जी एक राज्यभर चर्चा होत आहे ते रावसाहेब दानवे यांच्या जवळचे आहेत असं बोललं जातं. सिल्लोड आणि सोयगाव विधानसभा निवडणुकीमध्ये एक वेगळीच रंगत बघायला मिळाली, ती म्हणजे रावसाहेब दानवे जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि या पराभवाला ज्या ज्या गोष्टी जबाबदार आहेत त्या त्यामध्ये अब्दुल सत्तार यांचाही समावेश आहे असं आरोप त्या ठिकाणी करण्यात आला आहे. त्यामुळं रावसाहेब दानवे यांनीही सिल्लोड आणि सोयगाव या मतदारसंघामध्ये लक्ष घातलं आणि सुरेश बनकर यांना त्यांनीच उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवलं अशी ही चर्चा निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला ऐकायला मिळाली. त्या ठिकाणी एक विकासाच्या संदर्भात प्रचारात रंगत येत असतानाच ही निवडणूक हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी झाली आणि गावागावामध्ये जे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील किंवा इतर सोशल मीडियावर तशी चर्चा रंगताना मिळाली. एक सातत्याने अब्दुल सत्तार यांची वक्तव्य आली आणि त्या वक्तव्याच्या अनुषंगाने ही निवडणूक फिरली. ते सर्वात शेवटचं जे त्यांचं त्या ठिकाणी भाषण झालं त्या भाषणात त्यांनी मा माझ्यामध्ये मुख्यमंत्री बदलाची ताकद आहे असं बोलून दाखवलं. हे झाल्याच्या नंतर लोकांना असं वाटलं की त्या ठिकाणी मुख्यमंत्री त्यांच्या प्रचारासाठी येतील, मात्र त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याची सभा झालेली नाहीये. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोजक्या ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत. वैजापूर आणि कन्नड याच ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत. मात्र पैठण असेल, छत्रपती संभाजीनगर पश्चिम असेल किंवा सिल्लोड असेल या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभा झालेल्या नाही आहेत. त्यामुळं नेमकं म्हणजे काय इकडं या भागामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभा न होण्यामागचं कारण काय अशी देखील त्या ठिकाणी चर्चा रंगलेली आहे. आणि ही निवडणूक अटीतटीची होत असताना कोण निवडून येणार, अब्दुल सत्तार निवडून येणार का सुरेश बनकर निवडून येणार अशी चर्चा रंगत असताना मतदान झाल्या झाल्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान होतं, यावेळेस मात्र त्याच्यात पाच टक्के वाढ झाली, ऐंशी टक्के मतदान झालं. हे वाढलेलं मतदान कुणाच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा होत असली तरीही जे टक्केवारी ज्या ज्या ठिकाणी वाढलेली असती ती सत्ताधाऱ्यांच्या विरोधात वाढलेली असती असं एक आतापर्यंत आपण बघत आलो आहोत. आणि हे पाच टक्के वाढलेलं मतदान सुरेश बनकर यांच्या पथ्यावर पडेल असंही त्या ठिकाणी बोललं जात आहे. निवडणूक मतदान झाल्याच्या नंतर निवडणुकीमध्ये वेगवेगळे विषय पुढे आले, हिंदू मुस्लिम विकास, बऱ्याचशा गोष्टीत वक वक्तव्य हे सगळं झाल्याच्या नंतर मतदान झाल्यानंतर मतदान झालं आणि मतदानाच्या नंतर सिल्लोडमध्ये निकाल लागायच्या अगोदरच फटाके फुटले. सुरेश बनकर यांच्याकडून त्या ठिकाणी फटाके फोडण्यात आले, तर अब्दुल सत्तार यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या पाच लाखापासून तर वीस लाखांपर्यंत पैज लावल्याचं एक चर्चा त्या ठिकाणी आहे. त्यामुळं की नेमकं काय होतं, मतदारही संभ्रमात आहेत, नेमकं कोण येईल. मात्र महाराष्ट्रातील जे असे एक वेगळे वक्तव्य जे असतात, चर्चेतील वक्तव्य असतात, त्यामध्ये अब्दुल सत्तारांचे वक्तव्य देखील महाराष्ट्रातली एक महत्त्वाचे वक्तव्य म्हणून त्या ठिकाणी बघितलं जातं. खरं जर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमधील सर्वात सुरक्षित मतदारसंघ म्हणून सिल्लोड सोयगाव या मतदारसंघाकडे बघितलं जातं. मात्र हा मतदारसंघ कुठंतरी महायुतीमध्ये ते अडचणीत आल्याचं एक चित्र त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. हे उद्याच दुपारपर्यंत चित्र हे स्पष्ट होणार आहे की नेमकं या मतदारसंघातून बाजी कोण मारतं, पुन्हा एकदा अब्दुल सत्तार आपला गड कायम राखतात का सुरेश बनकर त्या ठिकाणी विजयी होतात, हे आपल्याला उद्याच बघायला मिळेल. धन्यवाद.